लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण उत्तर महाराष्ट्रात प्रथमच मल्टी डेंटल स्पेशालिटी क्लिनिक म्हणून ओरोफिट डेंटल एक्सपर्टची आता ओळख बनू लागलेली आहे. नाशिक शहरातील कालिका मंदिर समोर तसेच panchvati तील दिंडोरी नाका परिसरातील तुलसी ऑर्किड या ठिकाणी एक शाखा सुरू झालेली आहे. ओरोफिटचे सर्व सोयीनियुक्त अत्याधुनिक क्लिनिक हे नाशिकमध्ये दोन शाखांच्या माध्यमातून चालवले जात आहे. सोबतच छत्रपती संभाजीनगर येथे सुद्धा ओरोफिट डेंटल क्लिनिक हे सुरू करण्यात आलेले आहे. ओरोफिटमध्ये बारा तज्ज्ञ आणि अनुभवी डॉक्टरांची टीम कार्यरत आहे. एकाच छताखाली सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहे. चला तर मग वाट कसली पाहता, एकदा ओरोफिट डेंटल एक्सपर्टला भेट द्या आणि तुमच्या दातांचं सौंदर्य खुलावून घ्या. ओरोफिट डेंटल एक्सपर्टबद्दल आपण अधिक माहिती जाणून घेऊयात ओरोफिटचे मॅनेजर बेंजामिन खरात यांच्याकडून. तसेच यावेळी तसेच यावेळी माधवी जुन्नारे यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केलेले आहे.
आईसाठी आम्ही ट्रीटमेंटसाठी ओरोफिट डेंटल क्लिनिकमध्ये आलो आहोत. खूप धाकधूक होती आईचा आईची ट्रीटमेंट करायची, दाताची त्रास सहन होईल नाही. आधी कवळी केली होती, त्याच्यानंतर परत ट्रीटमेंट करायची म्हटल्यावर जास्त धाकधूक आम्हालाच होती. पण ओरोफिट डेंटल क्लिनिकमुळे अजिबात त्रास न होता आईचे आज दात बसले आई आणि खरंच सुंदर दात बसले आहेत, चेहरा पालटला आहेच आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे पेनलेस ट्रीटमेंट झाली आहे. So thank you Orofit.
नमस्कार, मी बेंजामिन खरात, ओरोफिट डेंटल एक्सपर्ट्समध्ये बिझनेस डेव्हलपमेंट मॅनेजर म्हणून कार्यरत आहे. मागील बऱ्याच वर्षापासून ओरोफिट आपल्या नाशिक व औरंगाबाद अशा इतर ठिकाणी आपल्या सेवेत उपलब्ध आहे. ओरोफिट उत्तर महाराष्ट्रातील प्रथम मल्टी स्पेशलिस्ट डेंटल क्लिनिक आहे. ह्याच वर्षी राज्यपालांच्या हस्ते एक्सिलन्स इन डेंटिस्ट्री हे अवॉर्ड सुद्धा ओरोफिटला मिळालं आहे. तसे तर आपल्या शहरात अनेक डेंटल क्लिनिक्स आहेत, पण ओरोफिटच का हे आपण जाणून घेऊया. डब्ल्यू एच ओच्या अहवालानुसार जगभरातील अनेक लोक तोंडाशी संबंधित निरनिराळ्या आजारांनी ग्रस्त आहेत, ज्यात जवळजवळ दोनशे कोटी लोकांना दात किडण्याच्या समस्या आहेत. तज्ज्ञांच्या मते प्रत्येक व्यक्तीने वर्षातून किमान एकदा तरी दंत तपासणी करणे आवश्यक आहे. सुदृढ आरोग्यासाठी सुद्धा दंत तपासणी करणे हे तेवढेच गरजेचे आहे आणि अशा सर्वांसाठी ओरोफिट हे संजीवनी देणारे एक माध्यम ठरत आहे. ओरोफिटचे वैशिष्ट्य म्हणजे दाताच्या वेगवेगळ्या समस्यांवर असणारे वेगवेगळ्या बारा तज्ज्ञांची उपलब्धता. जगभरात ओरोफिट आपल्या ह्या वेगळेपणासाठी ओळखले जाते.
युके व यू एस मधील नामवंत डेंटल क्लिनिक्स मॉडेल्सवर आधारित ओरोफिट एक अत्याधुनिक सेवा देते. कम्फर्टेबल वेटिंग एरिया व डब्ल्यू एच चे स्वच्छतेचे सतरा पॉइंट्सचे प्रोटोकॉल पाळले जातात व म्हणून जेव्हा तुम्ही ओरोफिटला भेट देता त्यावेळी तुम्हाला कुठल्याही औषधाचा वास येत नाही व वातावरण कोंडत न वाटल्यामुळे तुम्हाला दवाखान्यात आल्यासारखं वाटत नाही. या पद्धतीने सुद्धा ओरोफिटने आपले एक वेगळेपण जपलं आहे. ओरोफिटमध्ये मिनिमम वेटिंग पिरियड आणि कमीत कमी त्रास होईल ह्या गोष्टींची काळजी घेतली जाते. येथे चांगल्या सुविधा उपलब्ध करून देण्यात कुठल्याही प्रकारची तडजोड केली जात नाही. म्हणूनच तर सर्वांचे पसंतीचे डेंटल क्लिनिक म्हणून ओरोफिट हे नाव सर्वांच्याच ओठावर आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे दातांच्या समस्यांवर काही उपचारांसाठी जे खूप महाग आहेत, झिरो रेट ऑफ इंटरेस्टवर ई एम I सुद्धा उपलब्ध आहेत. तर मग एकदा अवश्य भेट द्या आपल्या ओरोफिट डेंटल एक्सपर्ट्सला. धन्यवाद.
ओरोफिट क्लिनिकचे सुंदर वातावरण, स्टाफचे आपुलकीने बोलणे, डॉक्टरांची नम्रता आणि उपचारांवर हातखंडा यामुळे अल्पावधीतच ओरोफिट डेंटल एक्सपर्टनं उत्तर महाराष्ट्रात रुग्णांच्या मनात एक वेगळी जागा निर्माण केलेली आहे. दातांचे सौंदर्य खुलवायचे असेल तर ओरोफिट हे जणू आता समीकरणच बनलेले आहे आणि म्हणूनच की काय, रुग्णांच्या उत्तम सेवेसाठी राज्यपालांच्या हस्ते सुद्धा ओरोफिटला Best Excellence in Best Dentistry Award देऊन सन्मानित करण्यात आलेले आहे. स्वच्छ क्लिनिक, कमी वेळेत चांगले उपचार, नामवंत डॉक्टरांचे मार्गदर्शन आणि तज्ज्ञ डॉक्टरांची टीम, रुग्णांची विश्वासार्हता या सर्वच गोष्टीमुळे, त्याचबरोबर उपचारासाठी शून्य टक्के रेट ऑफ इंटरेस्टवर ई एम आय सुविधा फक्त ओरोफिट डेंटल एक्सपर्टमध्येच तुम्हाला पाहायला मिळेल. त्यामुळे एकदा या ठिकाणी अवश्य भेट द्यावी असे आवाहन ओरोफिटच्या वतीने केले जात आहे. रवी कोट्टेवार, nashik news, Nashik.